अलीकडच्या काळात आणखीन एक चांगली ग्रोथ झाली आणि ती चांगली ग्रोथ ही होती कारण सर्वांना ऊसाचा धंदा, साखरेचा धंदा, इथेनॉलचं धोरण गेले पंचवीस वर्ष ही सगळी जबाबदारी माझ्यावर होती. केंद्र सरकारमध्ये ती जबाबदारी माझ्याकडे होती आणि आम्ही सगळेजण एकाच धोरणाने करत होतो. मोदी साहेबांचं सरकार आलं, थोडी स्थिती बदलली. त्यांना आणि त्यांच्या सरकारांना आम्ही इथं निर्णय घेतो त्याची अस्वस्थता होत होती आणि त्यामुळे आम्हाला काळजी वाटायची की ऊस उत्पादकाचं काय होणार, साखरेच्या किमतीचं काय होणार, ऊसाला टनेला किंमत किती मिळणार, त्याचं काय होणार, नवीन धोरणं नवीन प्रकल्प हातामध्ये घ्यायचे त्याचं काय होणार. पण या संकटातून आम्हा सगळ्यांना महाराष्ट्राला काढायचं काम, दूर करायचं काम हर्षवर्धननी केलं.